मॅडम, सांगाल की हे जे दोन मशीन्स आम्ही बघितले तर त्यांच्या आकारावरूनही आपल्याला समजतं की त्यांच्यासाठी मोठ्या शेतीची आवश्यकता आहे. तर सामान्य शेतकरी जर असेल तर तो कशा पद्धतीने वापरू शकतो हे मशीन्स?
आजकाल ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग ही पद्धती पण प्रचलित होऊ लागलेली आहे, कारण छोटे छोट्या ज्यांच्या जमिनी असतील ते फार महागाची इक्विपमेंट्स घेऊ शकत नाहीत. पण अत्यंत एक म्हणजे मजेशी गोष्ट अशी आहे की ऑल इंडियामध्ये आम्ही जे 322 ही मशीन विकलेली आहेत त्यातली 150 मशीन फक्त महाराष्ट्राने घेतलेली आहेत. महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी आता प्रगत व्हायला बघतोय. ट्रेडिशनल पारंपरिक पद्धतीची शेती सोडून त्यांना आता अत्याधुनिक तंत्रज्ञानाकडे वळायची खूप ती तो म्हणजे ते प्रवास तो सुरू झालेला आहे. आणि लेबरच्या शॉर्टेजच्या बॅकग्राऊंडवरती आता जेव्हा माणसं मिळत नाहीत कामगार शेतावर काम करायला, तेव्हा अशा प्रकारची आमच्याकडे पेरणी, नांगरणी, खुरपणीपासून काटणीपर्यंतची जी संपूर्ण रेंज उपलब्ध आहे शेतकरी बांधवांसाठी, तर त्याचा डिमांड आता वाढत चाललेला आहे.
मॅडम, किती वर्षांपासून हे मशीन किंवा ते मशीन असेल त्यांचा शेतकरी वापर करतायत महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात ह्या मशीनचा गेल्या 2 वर्षात डिमांड जास्त वाढलेला आहे. आपल्या कंपनीने हे मशीन गेले 4 ते 5 वर्ष उपलब्ध करून दिलेलं होतं, पण गेल्या 2 वर्षामध्ये प्रचंड डिमांड वाढलेला आहे. आणि आता ह्याची अजून वेटिंग लिस्ट आहे, कारण आमच्याकडे म्हणजे बायर्स तयार आहेत आणि डिलिव्हरी व्हायची वाट बघतात आहेत. त्यामुळे हा ट्रेंड इथनं पुढे आणखी वाढेल पुढची 2-3 वर्ष, कारण जमिनी तेवढ्याच राहतात आहेत, लोकसंख्या प्रचंड वाढत आहे, त्यामुळे अन्नधान्याची गरजही वाढत आहे. तर त्या पार्श्वभूमीवरती अशा उत्पादनांची ही गरज बनत आहे. ही आता काही लक्झरी नाही आहे, म्हणजे एन्करेजिंग ज्याला आपण म्हणू किंवा उत्साहवर्धक आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याची मागणी पुरी करण्याच्या दृष्टीने आमची म्हणजे सतत प्रयत्न चालू आहेत. आणि त्यासाठीच आम्ही आता ह्या वर्षीचा आमचं टॅगलाईन ते ठरवलं आहे, स्मार्ट फार्मिंग स्मार्टर रिटर्न्स. कारण शेतकऱ्याला जे काय तो इन्व्हेस्टमेंट करतोय त्याचे फायदे पण अत्याधुनिक मिळाले पाहिजेत, अधिकाधिक मिळाले पाहिजेत. त्यामुळे रिस्पॉन्स हा नक्कीच उत्तेजनार्थ आहे.
पण बघितलं की ह्या दोन मशीन्सला जरी मोठ्या प्रमाणातल्या शेतीची गरज असली तरीही महाराष्ट्रात या जवळपास 150 मशीन्सची विक्री झाली आहे आणि महाराष्ट्रात शेतीचा विकास किती झपाट्याने वाढतोय आणि कशा पद्धतीने शेतकरी प्रगतिशील होतोय याचंच हे एक उदाहरण आहे.